नमस्कार मित्रांनो, अंभेरी तालुका खटाव या ठिकाणी मैदान चालू आहे. ओपनचं मैदान चालू आहे आणि बकासूर त्या मैदानामध्ये गटपास झाला आहे आणि त्या बकासूरचा पायरा कोण आहे नक्कीच सांगतो तुम्हाला. परंतु आज या मैदानामध्ये संबंध महाराष्ट्रातून एक टॉपची ओपनची बैल आलेली आहे. तर नक्कीच महान भारत केसरी हरण्यासुद्धा तिथं आहे, वादळसुद्धा आहे तिथं. आणि चला बघूया एक ते तीसचे निकाल सांगतोय, कोणते बैल कोणत्या गटातून सेमीसाठी पात्र झाले आहेत. गट क्रमांक एकचा निकाल घेतो. एकमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी जायगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे पप्पू ड्रायव्हर यांनी. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक दोनचा निकाल, दोनमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी भोसरी चौकीचा आंबा या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी केलेली आहे सेमीसाठी पात्र. गट क्रमांक तीनचा निकाल आहे. तीनमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक तीन वरून झालेली कापूसखेड या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली रामा वा वादळ कडेपूरकरांची, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक चारचा निकाल, चारमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी वाठार किरोली या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली ए के फोर्टी सेवन याची. गट क्रमांक पाचचा निकाल, पाचमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे राजा पळाला पिंपरीकरांचा आणि महाराज पळाला पाचवडकरांचा. सुंदर अशी गाडी राजाची आणि महाराजची सेमीसाठी पात्र झालेली आहे. खूप साऱ्या शुभेच्छा. गट क्रमांक सहाचा निकाल, सहामध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी चार सहावरून धावलेली गाडी सातेवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. सातचा निकाल आहे तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी चिखले महागाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली सोन्या ड्रायव्हर अभयची वाडीकरांनी. गट क्रमांक आठचा निकाल आहे. आठमध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी रुबा पळाला आणि सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र आणि त्याच्यासोबत पळाला सोती ट्रॅव्हल्स चोराडे यांचा गुरु. खूप साऱ्या शुभेच्छा. दहा नंबर गटामध्ये काल गाडी गटाला फॉल झालेली होती, दोघांची सुद्धा गाडी हरण्याची गटाला फॉल झाली, परंतु आज हरण्याचा पायरा टॉपचा आहे. हरण्या सातशे बावीस द्वारणीचा तो पळाला आहे मानघरकरांच्या वादळसोबत आणि गाडीचा सुट्टा निकाल गेलेला आहे आणि नक्कीच आज प्रबळ दावेदार असेल आजच्या मैदानात. बाळू ड्रायव्हर मांडवेकरांनी गाडी सेमीफायनलसाठी पात्र केली. अकराचा निकाल तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी मोन्या ड्रायव्हर या गाडीने एक नंबर आला. सुंदर अशी गाडी चतुरची पळाली. बाराचा निकाल आहे. बारामध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे मुन्ना आणि सुंदरची गाडी सेमीफायनलसाठी पात्र. चौ तेराचा निकाल आहे. तेरामध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे रायफल आणि अर्जुन पळाला उंबरगाव तारगावकरांचा आणि लखन ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केलेलं आहे. चौदाचा निकाल तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी झाकणगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सुमित ड्रायव्हर किनीकरांनी गाडी सेमीसाठी पात्र केलेली आहे. आपल्या आजोळचे ड्रायव्हर आहेत सुमित ड्रायव्हर. खूप साऱ्या शुभेच्छा सुमित ड्रायव्हर यांना.
पंधराचा निकाल, पंधरामध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे साई पळाला माळशिरसकरांचा सुट्टा निकाल घेत. सोळाचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी विजय मेडिकल पुसेगाव यांचा नंद्या पळाला आणि राजा पळाला. सुंदर अशी गाडी अक्कू ड्रायव्हर आपशिंगकरांनी सेमीफायनलसाठी पात्र केली. सतराचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सासुर्वे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीफायनलसाठी पात्र झाली. खूप साऱ्या शुभेच्छा सेमीफायनलसाठी. अठराचा निकाल आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी विकास चव्हाण औंध यांचा बारक्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. एकोणीसचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी क्रांती फॅन झाकणगाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली मल्हार आणि क्रांतीची. वीसचा निकाल आहे तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी जान्हवी मदने या गाडीचा नंबर आला. एकवीसचा निकाल आहे सुंदर अशी गाडी पळाली जाम खुर्दकरांचा राजा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. बावीसचा निकाल बब्या डॉन पळाला. तेवीसचा निकाल पेंडिंग आहे. चोवीसचा निकाल आहे चार तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी वाटेगाव अंबरनाथकरांचा पैलवान पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. चोवीसचा निकाल पंचवीसचा निकाल आहे तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी दिवा मुंबई यांचा डमरू आणि त्रिशूळ पळाला. सुंदर अशी गाडी बबलू चाचा किल्ले मच्छिंद्रगडाने सेमीसाठी पात्र केली. सव्वीसचा निकाल आहे शंभू पन्नास पन्नास आणि कुमटे पळा कुमटेकरांचा साहेबराव पळाला. सत्तावीसचा निकाल या बैलगाडा क्षेत्रामधील देव बकासूर पळाला आणि त्याच्यासोबत घानंदकरांचा बाब्या पळाला. आज बकासूर काय सुट्टी देत नाही, आज एक नंबर केल्याशिवाय राहत नाही, कारण की काल शेमेला तुम्ही बघितलं त्या महाराजच्या पायाला लागला आणि बाकीच्या फॅन्सच्या नाराजगीमुळं काल बकासूर आपला पळाला नाही. फॅन्स म्हणजे काहीतरी उगीच फालतू कमेंट करतात, त्याच्यामुळे वाद निर्माण होतात, त्याच्यामुळे बकासूर पळाला नव्हता म मथुरच्या त्या सेमीमध्ये. नक्कीच अठ्ठावीसचा निकाल पेंडिंग आहे. एकोणतीसचा निकाल आहे तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी सुंदर अशी गाडी पळाली जागवारची पळाली. तीसचा निकाल पण जरा जर पेंडिंग आहे. नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. हे होते एक ते तीसचे निकाल. अंभेरी तालुका खटाव जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान चालू आहे. नक्कीच आनंद घ्या आणि बकासूर आज शंभर टक्के सेमी काढेल असं वाटतंय. बघूया. खूप साऱ्या शुभेच्छा बकासूरला. धन्यवाद.